पुण्यातील दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलनं ना उपचार नाकारल्यानं ईश्वरी सुशांत भिसे या गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप पीडित महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे या प्रकरणावर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात माध्यमांशी बोलताना राज्य सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात ईश्वरी भिसेंसोबत घडलेल्या प्रकाराची चौकशी करण्यासाठी राज्य सरकारनं स्थापित केलेली समिती आज पुण्यात दाखल झाली आहे लवकरच ती समिती आपला अहवाल राज्य सरकारकडे सादर करेल असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे त्याचबरोबर त्यांनी आपलं स्पष्ट मत व्यक्त करण्यास टाळाटाळ केली आहे दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हा स्वर्गीय लता दिदी आणि मंगेशकर कुटुंबियांनी खूप कष्टातून उभारला आहे त्या ठिकाणी अत्यंत महत्वाच्या शस्त्रक्रिया करण्यात येतात मात्र त्यांच्याकडून एखादी चूक झाली असेल तर त्याला चूकच म्हणावं लागेल अशी भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आहे पुढे अशी प्रकरणं होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे या दृष्टीनं आम्ही कारवाई करण्याचा प्रयत्न करतो हो। आहोत आज कमिटी देखील या ठिकाणी जी मी तयार केली होती ती आलेली आहे ती कमिटी सर्व प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये लक्ष घालणार आहे आणि एकीकडे एक या प्रकरणी तर जे काही दोषी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे पण भविष्यात असे प्रकरण होऊ नये म्हणून आपल्या एसओपीस तयार झाल्या पाहिजेत या दृष्टीनं आमचा प्रयत्न आहे निश्चितपणे दृष्टीने आम्ही काम करू सगळ्या चॅरिटेबल हॉस्पिटलच्या ऑपरेशनच्या संदर्भात तक्रारी प्रचंड येत आहेत मात्र धर्मदाय आय। आयुक्तांच्या लिमिटेशन्समुळे किंवा त्यांच्या अकार्यक्षमतेमुळे ज्या तक्रारींचा निपटारा होत नाही मुळामध्ये आता आपण आपल्या कायद्यामध्ये याच अधिवेशनात बदल करून पुन्हा काही अधिकार हे धर्मदाय आयुक्तांना दिलेले आहेत आपल्या लॉ अँड ज्युडिशरी विभागामार्फत आपण त्याची देखरेख देखील करतो आपला प्रयत्न आहे की संपूर्ण धर्मदाय व्यवस्था ही ऑनलाईन एका प्लॅटफॉर्मवर यावी जेणेकरून कुठे आपल्याकडे बेड्स आहेत किती ते अवेलेबल आहेत ते दिले जात आहेत की नाही याचं सगळं मॉनिटरिंग आपल्याला करता यावं आणि याकरता सी एम ऑफिसमध्ये जो आपला मुख्यमंत्री आरोग्य कक्षा आहे तोही याच्याशी आम्ही जोडण्याचा प्रयत्न करतो आहोत जेणेकरून त्यांच्यावर एक दबाव राहायला पाहिजे आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये याच्यामध्ये एक मोठी सुधारणा आम्ही करू शकतो एक पत्रकार आज धनंजय केळकरांनी काढले मंगेशकर हॉस्पिटलच्या वतीने तुमच्या कालचा असंवेदनशील हा शब्द फार लागलाय त्यांना त्या ट्रस्टीजनी काल मिटिंग घेऊन आता ऍडमिशन जे आहेत ते विदाऊट डिपॉझिट होतील असं म्हटले दुसरी गोष्ट ज्या संवेदनशील असंवेदनशीलतेचा तुम्ही उल्लेख केलेला होता ती आम्ही पुन्हा तपासून घ्यायचा निर्णय केलाय असं केळकर पत्रात म्हणाले मुळात एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे स्वर्गीय लता दिदी आणि मंगेशकर कुटुंबियांनी खूप मेहनतीतून उभारलेलं आहे एक नावाजलेलं हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलमध्ये अनेक प्रकारच्या शस्त्रक्रिया आणि अनेक प्रकारचे उपचार होतात त्यामुळे सगळं काही या हॉस्पिटलचं चूक आहे असं म्हणण्याचं कारण नाही पण कालचा प्रकार हा मात्र असंवेदनशीलच होता जिथे चूक आहे चूक म्हणावं लागेल ती चूक सुधारावी लागेल जर ते सुधारण्याचा प्रयत्न करत असतील तर मला त्याचा आनंद आहे आपल्या समित्या आता नेमलेल्या ने। आहेत त्यांच्याकडून नेमलेली समिती आणि ने आरोग्य विभागाची समिती काही फायंडिंग आल्या प्राथमिक फायंडिंग आहेत पण जोपर्यंत आम्ही नेमलेल्या कमिटीच्या फायंडिंग येत नाहीत तोपर्यंत त्याच्यावर बोलणं हे अर्धवट खर तर आंदोलन खूप छान आहेत आता एक आंदोलन तिथं केलं जातं खर तर हॉस्पिटलच्या फेरीत दोन आंदोलन करते त्या ठिकाणी गुन्हा दाखल करा अशी त्यांची प्रामुख्याने मागणी मला असं वाटतं की असले प्रकार करणं काही योग्य नाही आहे त्याची जर दखल घेतलेली आहे तर त्या संदर्भात जीही कायदेशीर कारवाई ती आम्ही पूर्ण करू पण विनाकारण शोबाजी करणं वगैरे हे बंद झालं पाहिजे काल भाजपच्या महिला आघाडीनं फोडफोड केली हो होती हॉस्पिटलच्या आणि ते त्या म्हणजे त्याच्या आई कोणाचंही असलं तरी अशा प्रकारे करणं चुकीचं आहे महिला आघाडी कोणाची असो ती भाजपची असली तरी हे चूक आहे सर हिंदी पीडित परिवारांची दोन